अतिक्रमणाची शिरजोरी, हक्काचा शेत शिवार रस्ता केला बंद. ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील आणि पत्रकाराला मारहाण. मांजरे ते शिरसोंडी, तालुका मालेगाव या रस्त्यावर गट क्रमांक 503 येथे अतिक्रमणाचा वाद चिघळला आहे. गेल्या 3 वर्षापासून शेतकरी व विद्यार्थी दळणवळणासाठी धडपड करत आहेत. मंगळवारी तलाठी आणि सोंदाने मंडळ अधिकारी यांनी घटनास्थळी पाहणी केली. मात्र यावेळीस पाहणी दरम्यान तणाव निर्माण झाला. पाहणीसाठी उपस्थित असलेल्या ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील आणि पत्रकार यांनी व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य गोकुळ निकम यांच्यावर संबंधित शेतकरी आणि त्यांच्या मुलांनी लाठाकाठ्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. हा रस्ता गेल्या 20 वर्षापासून रहदारीसाठी वापरात असून जिल्हा परिषदेने त्याचे खडीकरण केले होते. मात्र अतिक्रमणामुळे आता रस्ता पूर्णतः बंद झाला आहे. स्थानिकांनी वारंवार तहसील कार्यालयाकडे धाव घेतली, पण प्रशासनाने तातडीने कारवाई केली नाही. संबंधित शेतकऱ्यांविरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल आहे, तरीही कारवाई न झाल्याने नागरिक संतप्त आहेत. त्यांनी लवकरात लवकर रस्ता मोकळा करून दळणवळण सुरळीत करण्याची मागणी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, मालेगाव.